रसरशीत गरमागरम जिलेबी म्हटलं ना की आहा, प्रत्येकाची आवडती. पण ही जिलेबी घरी करायला सगळ्यांना जरा अवघडच वाटते, पण याच्यानंतर ना अजिबातही वाटणार नाही, कारण की आज मी शेअर करणार आहे तुमच्याबरोबर इतकी सोपी रेसिपी की कधीही जर तुमची इच्छा झाली की गरमागरम अशी जिलेबी खायची म्हणून, तर ही रेसिपी बघा आणि पट्टापट गरमागरम जिलेबी अशी तुम्ही घरी नक्कीच बनवू शकता. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण हां, जर त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब नक्की करायला आहे. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे आता आपण साहित्य घेतलेलं आहे. 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे, 1.5 कप साखर घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे 3/4 कप एवढं, म्हणजेच की 1/4 कप 3 वेळा. बेकिंग पावडर आहे 3/4 टीस्पून, म्हणजेच की 1/4 टीस्पून 3 वेळा. जिलेबीचा रंग घेतलेला आहे 1/8 टीस्पून. दही घेतलेला आहे आंबटवाला इथे मी 2 टेबलस्पून. तेल घेतलेलं आहे 1 टेबलस्पून इथे मी. इथे जे पाणी घेतलेलं आहे ते पाकाकरता म्हणून घेतलेलं आहे. जिलेबीचं बॅटर भिजवायला कितपत पाणी लागेल हे तुम्हाला मी पुढे सांगतेच आहे. तर एका जाड तळाच्या कढईमध्ये मी साखर टाकून घेते आहे. यामध्ये इथे आपण आता पाणी टाकून घेऊया 3/4 कप एवढं. इथे कढईची आता मी गॅसवर अशी ठेवून घेते आहे आणि आपण आता याचा ना एक तारी असा पाक बनवून घेऊया. पाक बनवत असताना आपल्याला कंटिन्यू याला नीट असं फिरवत राहायचं आहे. एक लक्षात असू द्या की पाक जो आहे खूप जास्त असा कडक करायचा नाही, तो एक तारीच असाच असू द्यायचा, नाहीतर काय होतं ना की जिलेबीमध्ये तो नीट असा ॲब्झॉर्ब होत नाही. इथे आपण आता जो पाक जो आहे नीट असा चेक करून घेऊ. बघा, एक तारी छान असा झालेला आहे. आता ह्या स्टेजला जो गॅस आहे मी बंद करून घेते आहे आणि पाक जो आहे आपण एका साईडला आता ठेवून देऊया. जिलेबी बनवायला आपण आता बॅटर बनवून घेऊया. त्याकरता मी एका खोलगट भांड्यामध्ये मैदा, दही, बेकिंग पावडर, त्यानंतर तेल टाकून देऊया आपण त्यामध्ये आणि जिलेबीचा रंग. इथे जिलेबी बनवत असताना ना चांगला आंबट दह्याचाच इथे वापर करायचा आहे. एखादा जर दही जर चांगलंच आंबट नसेल तर काय करायचं ना, त्यामध्ये 1 पिंच एवढं ना सायट्रिक ॲसिड ॲड करायचं. इथे आता थोडं थोडं पाणी टाकून आपण बॅटर जे आहे ना ते बनवून घेऊया. इथे टोटल पाण्याचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला पुढे सांगतेच बघा की मला कितपत लागलं हे. आपण जी बाहेरनं जिलेबी आणत असतो ना त्याला बघा अगदी किंचितसर अशी, अगदीच किंचित अशी आंबटसर अशी टेस्ट येते. तर ती कशाने येते ना की ते लोकं काय करतात ना, हे जे बॅटर आहे आदल्या दिवशी भिजवत असतात आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच्या ज्या जिलेबी आहेत त्या बनवत असतात. त्यांची प्रोसेस कम्प्लिटली अशी वेगळी असते. पण मी अगदी 100% खात्रीने सांगते की आज आपण जी जिलेबी बनवत आहोत त्याची देखील टेस्ट जी आहे सेम अशीच येत असते.
शिवाय ही अगदी सोपी पद्धत आहे घरच्या घरी जिलेबी बनवायची. म्हणजे जर कधी इच्छा झाली की पटापट इंग्रेडियंट्स देखील आपल्या घरीच अवेलेबल असतात, पटकन आपण जिलेबी बनवायला घेऊ शकतो. मिश्रणची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला पुढे दाखवते बघा, पण त्याआधी इथे काय करायचं, जवळपास हे जे बॅटर आहे ना 5 ते 7 मिनटं कंटिन्यू नीट असं ना फिरवत राहायचं आहे. म्हणजेच की जे बॅटर आहे मस्त असं स्मूथ अशा कन्सिस्टन्सीचं छान असं व्हायला पाहिजे. बघा कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे ह्या बॅटरची, म्हणजेच की पाण्याचं प्रमाण जे तुम्हाला सांगितलेलं होतं ते अगदी परफेक्ट आहे यामध्ये. आता माझ्याकडे जिलेबी बनवायला म्हणून ही जी बॉटल आहे ती आहे, पण जर आता तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर काय करायचं ना, दुधाची पिशवी घ्यायची किंवा जी केकसाठी म्हणून जी पायपिंग बॅग येत असते ना त्याचा देखील इथे तुम्ही वापर करू शकता. जिलेबी बनवायची ही अतिशय अशी सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीची जिलेबी बनवल्यानंतर तुम्हाला कोणीही म्हणणार नाही की ही जिलेबी तुम्ही घरी बनवली म्हणून, इतकी मस्त ही बनवून तयार होते. जिलेबी तळताना ना ह्या टिप्स नक्की लक्षात असू द्या. फर्स्ट टिप म्हणजे असं की जिलेबी तळायला म्हणून असा फ्लॅट भांड्याचाच इथे आपल्याला वापर करायचा आहे, लाईक ह्या पॅनसारखा. नेक्स्ट टिप म्हणजे ही की जिलेबी तळायला म्हणून भरमसाठ तेलाचा अजिबातही वापर करायचा नाही आहे. यामध्ये मी इतपतच तेल असं टाकलेलं आहे की जे वरती असं हार्डली 1.5 इंच असं असेल आहे ह्या पद्धतीचं. खूप जास्त जर इथे आपण तेल वापरलं ना की जिलेबी अशी मग नीट अशी होत नाही, गोल अशी आणि फ्लॅट देखील होते. आता नेक्स्ट टिप म्हणजे इथे तेलाचं टेम्परेचर बघा, इथे मी एक ड्रॉप असा सोडलेला आहे आणि याला वरती यायला जरासा असा ना वेळ लागतो आहे, लगेच हा टाकलेला ड्रॉप असा वरती आलेला नाही आहे. म्हणजेच की तेलाचं टेम्परेचर जे आहे अगदी असं परफेक्ट इथे आहे. म्हणजेच की इथे आपण जिलेबी असं टाकल्यानंतर हळूहळू ती जिलेबी जी आहे ना अशी वरती येईल. टाकल्याबरोबर चटकन ती जिलेबी जर वरती आली ना तर ती नीट अशी ना गोल गोल अशी छान अशी होणार नाही. आता इथे आपण एक एक करून आता इथे जिलेबी जी आहेत ना अशा टाकून घेऊया. आणि ते बघू शकता अगदी परफेक्ट असं तेलाचे टेम्परेचर आहे बघा, अगदी हळूहळू अशी जी जिलेबी आहे ती अशी ना वरती येते आहे, लगेच अशी येत नाही आहे तेलामध्ये टाकल्याबरोबर बघा. शिवाय ती अजिबातही चपटी अशी झालेली नाही, बघू शकते अगदी परफेक्ट अशा छान अशा ना गोल गोल जिलेब्या इथे आपल्याला अशा ना छान अशा टाकता येत आहेत. इथे बघू शकता तुम्ही की किती अशी सोपी पद्धत आहे ही जिलेबी बनवायची म्हणून. इथे आता जिलेबी सगळ्या अशा टाकून झाल्या की आपण 2 मिनिटांनंतर ह्या ज्या जिलेबी आहेत त्या अशा नीट अशा ना फ्लिप करून घेऊया, म्हणजेच की पलटवून घेऊया. आता जर तुमच्याकडे जर चिमटा असेल आहे तर तुम्ही त्याच्याने ही जिलेबी जी आहे फ्लिप करू शकता किंवा मग झाऱ्याच्या साहाय्याने देखील. इथे आता जिलेबी अशा पलटवून झाल्या की पुन्हा आपण एका साईडने जी आहे 2.5 ते 3 मिनटं असं होऊ देऊया आणि त्यानंतर 2.5 ते 3 मिनटं झाले की आपण ही जी जिलेबी आहे इथून काढून म्हणजेच की तेलातनं काढून डायरेक्ट आपण पाकामध्ये टाकून घेऊया. इथे गरम गरम जिलेबी जी आहे ना अशी पाकामध्ये अशी टाकून घ्यायची आहे आणि पाकामध्ये टाकल्यानंतर पुन्हा एकदा याला असं नीट असं ना मिक्स करून घ्यायचं, म्हणजे की पाक जो आहे प्रत्येक जिलेबीला नीट असं ना लागेल आहे. इथे पाकामध्ये टाकून झाल्यानंतर जवळपास आपण याला 4 ते 5 मिनिटं ह्या पाकामध्येच नीट असं राहू देऊया, म्हणजे की जिलेबी जी आहे नीट असा पाक जो आहे छान असा ॲब्झॉर्ब करेल आहे आणि छान अशी रसरशीत अशी होईल आहे.
इथे आता 4 ते 5 मिनिटं असे झालेले आहेत. आता मी जिलेबी जी आहेत ना ती आता डिश आउट करते आहे. इथे बघू शकता जिलेबीला परफेक्ट असा छान असा रंग आलेला आहे. शिवाय जिलेबी अजिबातही अशी चपटी अशी अजिबातही झालेली नाही आहे. अगदी मार्केट स्टाईल इथे जी जिलेबी आहे ना बनवून तयार झालेली आहे. तर मग काय, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करायला आणि जास्तीत जास्त शेअर देखील. चॅनलवरती नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघू शकता पाक छान असा ना आतवरपर्यंत छान असा गेलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते बघा, दिसू शकतो पाक अगदी आतपर्यंत छान असा गेलेला आहे. जिलेबी छान अशी गोल गोल अशी झालेली आहे, अजिबातही चपटी झालेली नाही आहे. तर मग काय, पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.